काय गेली अनेक दिवसांपासून अ, निवडणुकीच्या निम- निमित्तानं तुम्ही मतदारांमध्ये जातायत, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद सुरुवातीपासूनच खूप छान आहे लोकांचा.
हम्म, हम्म,
एकदम म्हणजे अ, खेळीमेळीच्या वातावरणात अ, आधी एवढी सवय नव्हती, पण आता जसं जसं हं.
हम्म. बोरी खोडद हा जो काही जिल्हा परिषद गट आहे, यासाठी काय विकासाचं विजन असणार आहे?
हं. अ, जिल्हा परिषद अ, सदस्य म्हणून ज्यावेळेस आपण अ, या याच्यामध्ये र राजकारणात म्हणावं, समाजकारणामध्ये येणार आहोत, तर आपलं एक व्हिजन क्लिअर पाहिजे.
हम्म. हम्म.
तसं माझंही व्हिजन क्लिअर आहे.
तिथे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, महिला मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्यांच्यासाठी नेमकं काय करू पाहतायत तुम्ही?
हो. बघा, शेतकरी वर्गांचं जर म्हणालात तर अ, शेतकऱ्यांसाठी आवश्यक असते तर ती अ, प- अ, पाणी योग्य म्हणजे योग्य वेळेमध्ये शेतीमालाला पाणी पुरवणे, वीज असतात की पवार साहेबांनी अ, गेल्या चाळीस वर्षांपासून ते राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये कार्यरत आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर अ, त्यांचा अ, जो लोकांमध्ये असलेला अ, जनसंवाद, जनसंपर्क जो आहे तो खूप दांडगा आहे.
जनसंपर्क. हम्म, हम्म.